हो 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 चले ए चल
त्याचा बोता दिसेल.
ए चले भिजलाय ना सगळा, त्याची काढून टाकलं. चल चले. पुढच्या वर्षीपासून स्वराज नांगर धरणार. ए हो ए ए. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडई, आज आहे आपला फोडीचा दुसरा दिवस आणि काल आपण फक्त दुपारपर्यंत फोडीचा व्हिडिओ केलेला आहे आणि आज आपण पुन्हा एकदा सकाळ सकाळ बैल घेऊन आलो आहे शेतात. अगदी आपण बैलजोडी आपण झुंपले नांगराला. इकडे बाजूलाच आपल्या सुद्धा आलेत नांगर घेऊन, बघतोय.
तुझी आई का ढमणाला उडावा गेलो तुला.
<laughs> हो, गेल्या वर्षी आयाची मस्त व्हिडिओ झाली, लोकांनी भरपूर बघितलं. तर बघतोय आपण सालीबाबांचे बैल, अगदी नांगऱ्याप्रमाणेच बैल पण आहेत, वयस्कर जुने नांगरी. तर चला आपण पण सुरुवात करूया. साळीबाबा लवकर आले होते. हा एक चोंडा फोडलेला आहे, एका चोंड्याची फोड केली आणि दुसऱ्या चोंड्याची सुद्धा होत आले. आपण थोडा उशीर आलोय, तर चला आपण पण सुरुवात करूया. आणि मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच अगदी आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. चला तर पाहूया आजच्या ब्लॉगमधून काय काय आपल्याला बघायला भेटतंय. म्हणजे सालीबाबांची माणसं आलेत आणि ते नाश्त्याला फणस घेऊन आलेत, गरे खात आहेत. ते बघा आणखीन घेऊन आले, आत्या आणखीन मागून घेऊन आले. आत्या आले बाबूला घेऊन आणि फणस पण घेऊन आले. इकडे काका बसलेत, सर्व माणसं, मम्मी बसले इकडे, सर्व माणसं बांधावर बसून, मी पण बैल उभे केलेत बांधावर बसून इकडे गरे खातात सर्व. ते तिकडे आई बसले,
नको बाबू, कसा तरी येईल आमचा. ओके, तर काही नंतर नको बाबू.
या गरे खायला,
त्याला टावेल लावला.
कापा फणस, नाश्त्याची सोय. आणि तिकडे नांगर धरलं नाही बाबांनी.
काही मोराचा पीस नको ना.
हो तर या मंडळी नाश्त्याला फणस गरे खाऊया. कामात असल्यावर या सर्वचे रानमेव्याची आठवण येते. आणि इकडे बघा, हे तुला काय झोपत ना उठून आणलं की काय, असा काय नरम काय झालाय?
हो, ते फोन केला तेव्हा झोपत होता का ना,
नांगर धरायला आलाय बाबू, चल नांगर धराय.
मला लागला दम.
तर मंडळी आपण पण बांधावर बसून गरे खाऊया जरा. या गरे खायला. मंडळी नाश्त्याला खाल्लेत गरे आणि आता आपण पलीकडचं जे चोंडे होते ते नांगरून हे मध्ये सालीबाबांचं आहे. आता इकडे आपण दुसऱ्या शेतात आलो आहे, बाजूच्या दुसऱ्या मालक दुसरे चोंडे ते. तर हे पण आपल्याला आता नांगरायचे आहेत, फोड करायचे. बघूया, दुपार होत चालले, ऊन पण लागतंय थोडं थोडं. तर बघूया किती होतंय, जमेल तेवढं करूया. मित्रांनो स्वराज आलाय नांगर धरायला, तर बघूया स्वराज कसा नांगर धरतोय ते. चला ए चल बाबे, ए ए हो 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 लालू हो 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 चले ए चल
त्याचा बोता दिसेल.
ए चले भिजलाय ना सगळा, चड्डी काढून टाकलं. चले ए एवढ ए चल ए हो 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 लालू हो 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 चले ए एवढं ए लालू उडे एवढं हो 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 ए जा हो हम्म ए चले ए जा एवढं. तर म्हणजे बघतोय आपण स्वराजने कसा नांगर धरलाय मा- माझ्या खांद्यावर बसून.
बघतोय बघतोय बघतोय.
अरे हो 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 ए बुडा ए हो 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 हम्म ए हो हो ए जा ए ए जा ए हम्म जा समोर अरे चले हम्म चले ए जा हो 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 चले हो हो हम्म ए बाबा हो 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 ए हो हो
अरे बापरे, हा व्हिडिओ काढावा होता मग तर काका कुणाला येत.
ए ले ए
चालू आहे चालू आहे चालू आहे.
ए उड चले ए जा ए ए हो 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 ए बाबा हो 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 ए हो हो ए हो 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 ए हो चले उड मोठ्या पायशी.
हो.
हो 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 ए हो. बघा मंडळी, स्वराज कसा नांगर धरतोय. तुम्ही पण या नांगर धरायला, शेतात काम करायला मजा असते. ए जा ए ए हो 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 ए जा हो ले लालू लालू उड उड उड. हो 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 ले हम्म ए चल चला ए चल समोर चल चालू जा. हम्म हम्म ए चले. ए हो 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 ए बावट्या हो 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 हो. पुढच्या वर्षीपासून स्वराज नांगर धरणार. ए हो, ऐकलंच काय मंडळी, पुढच्या वर्षी तुम्हाला स्वराज नांगर धरताना बघायला भेटेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला पुढच्या वर्षी सुद्धा आपल्या व्हिडिओ बघायला भेटतील. अरे पुढे आपण नांगर धरायचा. चल
हम्म.
या ये, चल आपण नांगर धरूया. ये चल ते बावट्या चल चल धर. नाही नाही मातीतनं चालाय नाही भेटत. चल धर धर इथं धर. हां चल ए चल चौकात चल. हां चल बावट्या चल लालू चला चला धर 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 धरून ठेव धरून ठेव. अ बैल धावलं बैल धावलं बैल धावलं स्वराज बैल धावलं. ले ए हो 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 ए हो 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 ए हो हो हो.
राहू दे, बस कर बस कर आता. मला दगड लाग, मा माझा पाय रगासतो.
तर मंडळी स्वराज माझ्यासोबत नांगर धरायला शिकतोय. चल हो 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 हो. ते हात धरला नाही माझा पाठीकडनं फिरायला. हा काय मातीतनं चालायला नाही भेटत तरी. हो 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 हो.
लडबडल.
चले समोर चल चल चले चल चल चल. हम्म हम्म ए चल. हम्म बस झाला. हो.
तर मंडळी झाला ऊन आणि आता आपण बैलांना घेऊन जाऊया घरी. मंडळी आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आज आपला फोडीचा दुसरा दिवस आणि आपण बघितलं स्वराज पण आला होता नांगर धरायला. अगदी खांद्यावर बसून आपल्या स्वराजने नांगर धरला आणि हात धरून पण आपल्यासोबत नांगर धरला, आपण बघितलं. तर आजचा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला ते कमेंट करून कळवायला अगदी विसरू नका. आणि व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, कारण आपल्या कोकणातल्या व्हिडिओ ह्या खूप इंटरेस्टिंग होत असतात. तर मंडळी व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, कारण जेणेकरून अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ चॅनलवर येत असतात त्यांचासुद्धा तुम्हाला सर्वांना आनंद घेता येईल. तर चला मंडळी पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा.